पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी दोन मार्च दोन हजार वीस ची प्रश्नपत्रिका part second, science part second, Maharashtra state board घेऊन आलेलो आहे. पहिलाच प्रश्न बघा या ठिकाणी दोन हजार एकोणीस मध्ये हाच प्रश्न सिमिलर विचारलेला होता, तोच प्रश्न परत इथे विचारलाय. पहा काय आहे, Transfer of information from molecule of D N A, okay, to M R N A is called dash process. दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा हा प्रश्न विचारलेला होता आणि याच्यावरच विचारलेला होता. म्हणजे पहा या ठिकाणी काय आहे की ज्या प्रिव्हियस पीवाय क्यूज असतात त्याच्यामध्ये आपल्याला एक अभ्यासाचा एक क्ल्यू भेटतो की एखाद्या चॅप्टरमध्ये, आता हे फर्स्ट चॅप्टर मधला प्रश्न आहे, यामध्ये पहा इथं दिलेल्या चारही कॉन्सेप्ट ज्या आहेत त्या अत्यंत महत्वाच्या आहेत. त्यामध्ये पहिली पहा कोणती आहे, ट्रान्स्क्रिप्शन, ट्रान्सलेशन, ट्रान्सलोकेशन आणि म्युटेशन. ओके, या चारही डेफिनेशन तुम्हाला पाठ पाहिजेत. तर या प्रश्नाचं उत्तर काय येतं, ट्रान्स्क्रिप्शन. दोन हजार एकोणीस मध्ये पण हा प्रश्न पडलेला होता. मी तुम्हाला आता ह्या चारही ज्या कॉन्सेप्ट आहेत त्याच्याबद्दलचे डेफिनेशन वगैरे तर देतोय, ती लिहून घ्या, जी की तुम्हाला कामाला येईल, त्यावरती प्रश्न पडलेला असेल. लक्षात घ्या या ठिकाणी आता ट्रान्स्क्रिप्शन या ठिकाणी डेफिनेशन दिलं, याच्यामध्ये काय आहे, Genetic information is copied from D N A to M R N A. Okay, बघा it happens in the nucleus in eukaryotes. Okay, त्याच्यामध्ये काय असतं, डेफिनेट असं न्यूक्लियस असतं, म्हणून हे कशामध्ये घडून येतं, या न्यूक्लियसमध्ये ही प्रोसेस घडून येते. यामध्ये काय होत असतं, डीएनए कॉपी होत असतो, म्हणजे मॅसेज डीएनए वरचा जो मॅसेज आहे तो कॉपी होत असतो आणि ही प्रोसेस इथं घडते, त्यालाच आपण काय म्हणतो, ट्रान्स्क्रिप्शन असे म्हणतो. नेक्स्ट पहा ट्रान्सलेशन आहे, the process by which M R N A code. बघा आता हा जो एम आर एन ए आहे तो एम आर एन ए काय होतो, बाहेर येतो. Okay, M R N A न्यूक्लियसच्या बाहेर येतो. येत असताना जे डीएनए आहे त्यावरची जी माहिती आहे, जेनेटिक इन्फॉर्मेशन जी आहे ती जेनेटिक इन्फॉर्मेशन कोडॉनच्या फॉर्ममध्ये तो घेऊन येतो. पुढची प्रोसेस, त्याच्या पुढची प्रोसेस जी आहे ट्रान्सलेट होण्याची, पहा लक्षात घ्या या ठिकाणी. So M R N A code is used to make a protein, okay, at the ribosome. हे या ठिकाणी घडतं, म्हणजे एम आर एन ए वरती असलेली जी कोडॉन्स आहेत त्यामधील जी जेनेटिक इन्फॉर्मेशन आहे, with the help of that काय प्रोड्यूस केलं जातं, इथे प्रोटीन प्रोड्यूस केलं जातं. या प्रोसेसला आपण काय म्हणतो, ट्रान्सलेशन. पहा खूप मोठं ट्रा इथं या ठिकाणी मी तुम्हाला ह्याचं जे म्हणजे जे कॉन्सेप्ट वाईज शिकतो आपण ते इथं सांगू शकत नाही, कारण पीवाय क्यूज तुम्हाला सॉल्व्ह करून देतोय, त्यासाठी तुम्हाला वेगळा व्हिडिओ पाहावा लागेल. नंतर पहा ट्रान्सलोकेशन. लोकेशन म्हणजे पहा या ठिकाणी जागा चेंज करणे, the movement of something from one place to another inside a cell or chromosome असं म्हटलं इन बायोलॉजी. आता इथे काय अर्थ होतो बघा, movement of ribosomes along M R N A during a protein synthesis. Protein सिंथेसिसच्या प्रोसेसमध्ये हे जे रायबोझोम्स असतात, या रायबोझोमची जे मुवमेंट होते त्याला आपण काय म्हणतो? ट्रान्सलोकेशन म्हणतो. ओके, then mutation म्हणजे काय पहा, a sudden change in D N A sequence of a gene or chromosome, त्याला आपण काय म्हणतो? म्युटेशन म्हणतो. याच्यावरती पण प्रश्न पडलेला आहे एक मार्काचा. It can be harmful, beneficial or neutral. हे काय असू शकतं? हार्मफुल पण असू शकतं, कधी कधी फायद्याचं पण असू शकतं म्युटेशन, आणि हे न्यूट्रल म्हणजे फायदा तोटा दोन्हीही त्या ठिकाणी असू शकतो किंवा नसू शकतो. अशी हे महत्वाच्या चार कॉन्सेप्ट आहेत. याच्या डेफिनेशन तुम्हाला पहिल्या चॅप्टरमध्ये या पाठात असल्या पाहिजेत. पहिल्या आणि दुसऱ्या पेजवरतीच तुम्हाला हेरिडिटीच्या या डेफिनेशन सापडतील. अत्यंत महत्वाचे आहेत. चारीच्या चारी पाठ करून ठेवा, परीक्षेला येणारच आहेत, यापैकी काही ना काही येणार आहे. चला पुढे जाऊयात. पहा इथे काय म्हटलंय, body breaks up into several fragments and each fragment start to live as as a new individual. This is dash type of reproduction. बघा या ठिकाणी काय केलेलं आहे, इथं सेव्हरल फ्रॅगमेंट्स असं म्हटलेलं आहे. ओके, सेव्हरल फ्रॅगमेंट्स, यामध्ये बॉडी काय होते, ब्रेक होते, आणि हे जे फ्रॅगमेंट आहे मग तो जो तुकडा आहे त्याच्यापासून पुन्हा नवीन लाईफ म्हणजे नवीन जीव तयार व्हायला सुरुवात होतो. ओके, या प्रकारच्या रिप्रोडक्शनला आपण कोणत्या रिप्रोडक्शन असं म्हटलंय म्हणा, budding, fragmentation, regeneration and binary fission. तर आता या प्रश्नातून आपल्याला काय शिकायचं, एक गोष्ट लक्षात घ्या. या प्रश्न आपल्याला हे शिकायचंय की बडिंग मध्ये नेमकं काय होतं, कशा पद्धतीचं रिप्रोडक्शन होतं, फ्रॅगमेंटेशन मध्ये कशा पद्धतीचं रिप्रोडक्शन होतं, रिजनरेशन कोणत्या पद्धतीचं रिप्रोडक्शन आहे आणि बायनरी फिजन सुद्धा कोणत्या पद्धतीचं रिप्रोडक्शन आहे, पाठच असलं पाहिजे आपल्याला. त्याच्याच डेफिनेशन वरती प्रश्न पडलेला आहे. तर याचं उत्तर काय होतं, बी, फ्रॅगमेंटेशन. लक्षात देईल. पुढे चला या ठिकाणी आता इथे पहा काय म्हटलंय, incomplete combustion of fuel leads to formation of. Okay, एक मिनिट, हा प्रश्न तुम्ही वाचून घ्या. पहा, इनकम्प्लीट कंबशन ऑफ फ्युअल म्हटलेलं आहे. पहा इथं दोन प्रकारचं कंबशन असतं, एक असतं कम्प्लीट कंबशन, ओके लक्षात असू द्या, एक असतं कम्प्लीट कंबशन, एक एक असतं incomplete combustion. Okay, then complete combustion इथं जर एखाद्या फ्युएलचं झालं असेल तर यामधनं कशाचं फॉर्मेशन होतं, या ठिकाणी दिले काय पहा, carbon monoxide, carbon dioxide, chlorofluorocarbon, hydrogen sulphide. तर लक्षात घ्या, जेव्हा कम्प्लीट कंबशन होत असतं फ्युअलचं तेव्हा काय तयार होत असतं, कार्बन डायऑक्साइड, लक्षात असू द्या. आणि याच्यावरती पण प्रश्न पडलेला आहे, इनकम्प्लीट कंबशन होत असेल तर काय तयार होतं मग, कार्बन मोनॉक्साईड तयार होतो, आणि कम्प्लीट कंबशन असेल तर काय होतं, कार्बन डायऑक्साईड. कधी कधी तुम्हाला अशी नावं दिली जातील किंवा कधी कधी असा केमिकल फॉर्म्युला दिला जाईल किंवा मॉलिक्युलर फॉर्म्युला दिला जाईल, तुम्हाला ते ओळखायचं आहे. म्हणून हे लक्षात ठेवा, इनकम्प्लीट कंबशन झाला असेल फ्युएलचं तर कार्बन मोनॉक्साईड त्या ठिकाणी प्रोड्यूस होईल आणि कंप्लीट झाला असेल तर कार्बन डाय ऑक्साईड प्रोड्यूस होईल. अत्यंत महत्वाचं आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पहा, आता या ठिकाणी काय म्हटलंय, the spindle fibre start appearing from dash stage of karyokinesis. बघा, spindle fibre, okay, spindle fibre म्हणजे ही प्रोसेस या कोणत्या फेजमध्ये होते असं म्हटलेलं आहे. तर यावरून आपला अभ्यासाचा वेध काय भेटतो की आपल्याला लक्षात येतं की प्रोफेजमध्ये काय काय घडून येतं, मेटाफेजमध्ये काय घडून येतं, ॲनाफेजमध्ये काय घडून येतं आणि टिलोफेजमध्ये काय घडून येतं हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे ह्या मायटॉसिस सेल डिव्हिजनच्या काय आहेत, फेजेस आहेत. तर या ठिकाणी हे जे स्पिंडल फायबर स्टार्ट ॲपेरिंग हे हे जे आपल्याला दिसतात बदल, हे, हे कोणत्या स्टेजमध्ये दिसतात, हे प्रोफेजमध्ये दिसतात. या प्रश्नाचं उत्तर काय असेल, प्रोफेज. ओके, इथं काय म्हटले पहा, salt, okay, which can be used as a supplement of calcium and iron are obtained from. असा साल्ट काय म्हटलंय पहा, यूज केला जातो सप्लिमेंटसाठी. कशाच्या सप्लिमेंटसाठी हो, कॅल्शियम आणि आयरनच्या सप्लिमेंटसाठी. तर या ठिकाणी याचं उत्तर जे आहे ते आहे ग्लुकॉनिक ऍसिड. काय आहे, ग्लुकॉनिक ऍसिड आहे. तर मग बाकीचे जे ऍसिड आहेत ते कोणत्या कामाला येतात हे मी तुम्हाला इथे दिले पहा. कार्बोनिक ऍसिड जे आहे त्यालाच आपण काय म्हणतो, विनेगर म्हणतो. आणि हे काय म्हणून यूज केलं जातं, फूड प्रिझर्वेटिव्ह म्हणून यूज केलं जातं. नेक्स्ट पहा, ऍसिटिक ऍसिड हेही फूड प्रिझर्वेटिव्ह म्हणून यूज केलं जातं. पिकल्स आणि केमिकल्स, पिकल्स म्हणजे काय हो, लोणचं, याच्यामध्ये ते यूज केलं जातं आणि केमिकल्समध्ये. सायट्रिक ऍसिड हे सुद्धा फूड प्रिझर्वेटिव्ह म्हणून यूज केलं जातं. त्याचबरोबर फ्लेवरिंग एजंट म्हणून पण यूज केलं जातं. ओके, आणि मेडिसिन्स आणि सॉफ्ट ड्रिंक मध्ये सुद्धा हे यूज केलं जातं. तर ग्लुकॉनिक ऍसिड जे आहे ते काय म्हणून यूज केलं जातं, as a supplement of calcium and iron. Okay, कशापासून भेटतं आपल्याला, या ग्लुकॉनिक ऍसिड पासून भेटतं. म्हणजे त्याचा यूज वरती हे विचारलेले आहेत. बघा, हे चारही महत्वाचे ऍसिड्स आहेत, हे कुठे यूज केले जातात यावरती प्रश्न अनेक बोर्डाच्या पेपरमध्ये पडलेला आहे, तुम्हाला ते पुढे लक्षातच येईल, म्हणून हेही लिहून घ्या आणि पाठांतर करा याच. पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. काय म्हणले पहा या ठिकाणी, find odd one out. Okay, find odd one out. पहा यामध्ये काय दिलेलं आहे हो, सॉरी इथे पहा यामध्ये काय दिलेलं आहे, drying, salting, cooking, soaking with sugar. Okay, हे जे आहेत यामध्ये फाइंड ऑड मॅन आउट कोण येतं, लक्षात घ्या, यामध्ये ते कुकिंग. ओके, then आता ही प्रोसेस काय आहे? अन्न शिजवण्याची आहे. आणि या बाकीच्या सगळ्या प्रोसेस जे आहेत ते कशाचे आहेत? अन्न प्रिझर्व करून ठेवण्याच्या, म्हणजे अन्न टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला drying, salting, soaking with sugar करावं लागतं. आलं लक्षात? आणि अन्न शिजवण्यासाठी कोणती प्रोसेस करावी लागते? कुकिंग करावी लागते. म्हणून फाइंड ऑड वन आउट मधून काय बाहेर निघतं? कुकिंग हे बाहेर निघतं. बाकी सगळे काय आहेत? प्रिझर्वेशन करण्याच्या मेथड आहे. आता पहा या ठिकाणी हा जो प्रश्न आहे पुढचा, state whether true or false. खाली एक स्टेटमेंट दिलेलं आहे, ते ट्रू आहे का फॉल्स आहे ते विचारलेलं आहे आपल्याला. लक्षात घ्या काय, tobacco containing substances can not cause cancer of mouth and lungs. म्हणजे टोबॅकोमध्ये जो पदार्थ असतो तो पदार्थ कॅन्सर, कुणाचा कॅन्सर? तोंडाचा कॅन्सर आणि लंग्सचा कॅन्सर होण्यासाठी काय नसतो, काय असू शकत नाही, म्हणजे ते कारण असू शकत नाही असं म्हटलेलं आहे. पण या ठिकाणी हे स्टेटमेंट जे आहे ते काय आहे? फॉल्स आहे, म्हणजे चुकीचं आहे. कारण टोबॅकोमध्ये जे सबस्टन्स असतात, ओके, त्या सबस्टन्समुळे काय होतं हो? Tobacco containing substances cause cancer of mouth and lungs. म्हणजे माउथच्या आणि लंग्सच्या कॅन्सरसाठी टोबॅकोमध्ये प्रेझेंट असलेले जे टॉक्सिक सबस्टन्स आहेत ते कारणीभूत असतात. पुढे चला, इथे काय म्हटलंय पहा, right function of testes. Okay, right function of testes मी या ठिकाणी तुम्हाला अतिशय सोपं करून दिलेलं आहे. पहा, तुम्हाला पाठांतरासाठी सुद्धा ते सोपं जाईल, तर तुम्ही या ठिकाणी अशा पद्धतीने ही उत्तरं पाठ करू शकता. Testes produce male gametes called sperm, पहिला पॉइंट. सेकंड पॉइंट आहे testes secrete the male hormone testosterone. Okay, second point मध्ये आपण कोणता हार्मोन सिक्रेट करतात ते लिहिलं. Testosterone help in the development of male secondary sexual characters. आई बात समझ में? ओके, अतिशय छान पद्धतीने हे उत्तर आहे राईट फंक्शन ऑफ टेस्टीज. तुम्हाला एक लिहायचे या म्हणजे किती मार्काला विचारले त्याच्यावरती आहे, लक्षात. तुम्हाला एक विचार एक मार्काला विचारलं असेल तर कमीत कमी दोन पॉईंट तुम्ही इथे लिहू शकता. दोन मार्काला विचारलं असेल तर हे तिन्हीच्या तिन्ही पॉईंट तुम्ही त्याच्यामध्ये लिहू शकता. ओके, पुढे चला, काय म्हटले पहा, I am connecting link between Reptilia and mammals, what is my name. बघा, असाच प्रश्न दोन हजार एकोणीस मध्ये पण पडलेला होता. आलं लक्षात? असाच प्रश्न दोन हजार एकोणीस मध्ये पण पडलेला होता. मी तुम्हाला त्या ठिकाणी तीन फिगर दिल्या होत्या. ओके, त्या तीन फिगर वरती प्रश्न पडतो असं म्हटलं होतं. दोन हजार एकोणीस मध्ये एका फिगर वरती प्रश्न पडलेला आहे, ओके, एका ॲनिमल वरती, आणि आता इथं दुसऱ्यावरती पडलेला आहे. तर याचा आन्सर काय आहे? डक बिल्ड प्लॅटिपस. हा जो ॲनिमल आहे तो काय करतो? कनेक्टिंग लिंक बनवतो. कोणत्या दोन क्लासमधली? रेप्टिलिया आणि मॅमल्स या दोघांमधली ती कनेक्टिंग लिंक तो काय करतो? शो करतो, म्हणजे सिमिलरिटीज त्यामधल्या शो करतो. तर याचं उत्तर आहे डक बिल्ड प्लॅटिपस.
पुढे चला, काय म्हटलंय? इंडियन should follow, बा गिव्ह सायंटिफिक रिझन म्हटलेलं आहे. Indians should follow family planning for controlling the population. लक्षात, म्हणजे भारतीयांनी लोकसंख्या नियंत्रणासाठी काय केली पाहिजे? प्लॅनिंग केली पाहिजे. याच्या पाठीमागचं रिझन काय असं विचारलेलं आहे. तर पहा, असं उत्तर तुम्ही देऊ शकता, India has a high population growth rate, म्हणजे भारताची लोकसंख्या जी आहे ती झपाट्याने वाढत आहे. आता तर आपण एक नंबरलाच गेलो आहोत जगामध्ये. Okay, then family planning helps to control the population explosion. लोकसंख्येचा जो विस्फोट होत आहे त्याला कंट्रोल आपण कशाने करू शकतो? फक्त फॅमिली प्लॅनिंगने करू शकतो. नेक्स्ट पहा, over population increases pressure on food, water, housing, education and jobs. जर लोकसंख्या अधिक झाली, लोकसंख्येचा विस्फोट जर झाला, त्याचा परिणाम कशावरती? अन्न कमी पडू शकतं, पाण्याची उपलब्धता होऊ शकत नाही, राहण्यासाठी घरं भेटू शकत नाही, एज्युकेशन, जॉब या समस्या काय होतील? निर्माण होतील. पुढे पहा, Family planning helps to improve the standard of living. Family प्लॅनिंगमुळं standard of living maintain करता येईल. पुढे पहा, family planning improve the mother and child health. आई आणि बालकांची जी हेल्थ आहे, आरोग्य आहे, तेही मेंटेन करता येईल. नंतर आहे it helps to reduce poverty and unemployment. म्हणजे यामुळे काय होईल? जी गरिबी निर्माण होते, ओके, किंवा अनएम्प्लॉयमेंट म्हणजे रोजगार भेटत नाही लोकांच्या हाताला, ओके, then बेरोजगारी वाढते, याच्यावरती पण कंट्रोल करता येईल. अशा छोट्याशा पॉइंटमध्ये याच्या पाठीमागचे रिझन्स मी तुम्हाला दिलेले आहेत. पाठ करण्यासाठी अत्यंत सोपे, तुम्ही या पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर पाठ करू शकता. पुढे पहा, पुढचा प्रश्न पहा, we feel exhausted after exercising. म्हणजे व्यायाम झाल्याच्या नंतर आपला थकवा का जाणवतो? त्याच्या पाठीमागचं scientific reason, during exercise muscles need more energy and oxygen. Okay, sometimes oxygen supply becomes insufficient. Then due to lack of oxygen muscles perform anaerobic respiration. Okay, ही आपण शिकलेलं आहे, aerobic respiration and anaerobic respiration. Okay, then this leads to the formation of lactic acid in muscles. त्यामुळे मसल्स मध्ये काय तयार होतं? लॅक्टिक ऍसिड तयार होतं आणि ते अक्युमुलेट व्हायला लागतं, जमा व्हायला लागतं. Accumulation of lactic acid cause the muscle fatigue and exhaustion. आणि त्याच्यामुळेच काय होतं? आपल्या मसल्सला थकवा जाणवायला लागतो, तोच म्हणजे शरीराला थकवा जाणवायला जाणवायला लागतो. ओके, हे अत्यंत सुटसुटीत तुम्हाला उत्तर दिलेलं आहे. हे उत्तर लिहून घ्या आणि याचं रिव्हिजन करा.
पहा, हायड्रो, आता इथे काय म्हणले, give scientific reason. Hydro electric energy, solar energy, wind energy are called renewable energies. म्हणजे ह्या पुन्हा पुन्हा ऊर्जा मिळवता येतात आपल्याला. Then याचं कारण काय म्हटले पहा, हे जे सोर्सेस आहेत आपल्याला हे कुठून मिळतात? हे सगळे नॅचरल प्रोसेस आहेत. त्यामध्ये काय आपल्याला जर पाणी पाहिजे असेल तेही नेचरमधनं भेटणार आहे. ओके, सोलारसाठी सोलार एनर्जी लागणार आहे, तेही सनपासून भेटणार आहे. विंड एनर्जी आपल्याला वाऱ्यापासून भेटते. या सगळ्या काय आहेत? नॅचरल प्रोसेसेस आहेत किंवा नॅचरल रिसोर्सेस आहेत जे की पुन्हा पुन्हा तयार होत असतात, ते कधीही संपत नाहीत. They are continuously available in nature, do not get exhausted easily. Okay, then they can be reused again and again. हे पुन्हा पुन्हा वापरात आणू शकतो आपण. सो खाली काय, hence the hydroelectric, solar, wind energy are called renewable energy. अशा पद्धतीने तुम्हाला त्याचा आन्सर लिहायचं आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. पहा, काही अवघड तुमच्यासाठी केलेलं नाहीये, जितकं सोपं करता येतं तितकं सोपं केलेलं आहे. सो या ठिकाणी आपण अशा पद्धतीने हे प्रश्न पाहिलेले आहेत. पहा, पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला याच मार्च दोन हजार वीस या प्रश्नपत्रिकेमधले अजून प्रश्न पाहायचे आहेत. तोपर्यंत या भागाचा तुम्ही अभ्यास करा. पार्ट सिक्स मध्ये आपण मार्च दोन हजार वीस मधले प्रश्न पाहत आहोत. अजून महत्वाचे प्रश्न याच्यातले सर्व जे प्रश्न आहेत ते मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तोपर्यंत अभ्यास करा आणि आपल्याही मित्राला अभ्यास करण्याचे सूचना द्या, कारण परीक्षा आता जवळ आलेली आहे.